स्वेरी इंजिनिअरिंग कॉलेज येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन. स्वेरी लॉ कॉलेज पंढरपूर नवीन बहुउद्देशीय इमारत व विद्युत प्रकाश झोताच्या सुविधेने सुसज्ज भव्य क्रीडांगण यांचे उद्घाटन आणि मुलींचे 9 मजली नूतन वसतिगृह क्रमांक 4चा पायाभरणी सोहळा रविवार दिनांक 31/8/2025 रोजी सकाळी ठीक 8:30 वाजता आयोजित केला आहे. हा कार्यक्रम चंद्रकांत दादा पाटील, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री आणि संसदीय कार्यमंत्री, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री, सांगली जिल्हा अध्यक्ष जयकुमार भाऊ गोरे, ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री, सोलापूर जिल्हा यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. यावेळी समाधान दादा आवताडे, विधानसभा सदस्य, पंढरपूर मंगळवेढा, राजूभाऊ खरे, विधानसभा सदस्य मोहोळ, ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील, माजी विधानसभा सदस्य सांगोला, रामभाऊ सातपुते, माजी विधानसभा सदस्य माळशिरस, अभिजित आबा पाटील, विधानसभा सदस्य माढा, बाबासाहेब देशमुख, विधानसभा सदस्य सांगोला, प्रशांत मालक परिचारक, माजी विधान परिषद सदस्य, शशिकांत चव्हाण, जिल्हाध्यक्ष भाजपा, स्वागतोत्सुक प्राचार्य डॉक्टर BP Ronge, संस्थापक अशोक भोसले अध्यक्ष, सुरेश राऊत उपाध्यक्ष, प्राध्यापक डॉक्टर सूरज रोंगे सचिव, सर्व विश्वस्त, श्री विठ्ठल एज्युकेशन अँड रिसर्च इन्स्टिट्यूट पंढरपूर स्वेरी आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाचे स्थळ स्वेरीज कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग ऑटोनॉमस, गोपाळपूर, तालुका पंढरपूर येथे आयोजित करण्यात आलं आहे. तरी आपण या कार्यक्रमास उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी विनंती प्राचार्य डॉक्टर BP Ronge यांनी केली आहे.